श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी नवीन नवरीसाठी स्पेशल गृहप्रवेश करताना वेळी घेतानाचा उखाणा, सुंदर असा उखाणा घेऊन आलेली आहे. उखाणा थोडासा लांब आहे पण ऐकायला खूप सुंदर असा आहे, एकदम सुटसुटीत असा उखाणा आहे. चला तर मग अशा सुंदर उखाण्याला सुरुवात करूया. आज आग्रह केला म्हणून घेते तुमच्यासाठी हा उखाणा खास. आज आग्रह केला म्हणून घेते तुमच्यासाठी हा उखाणा खास. सासू आहे माझी दुसरी माऊली, वाटते मला मायेची सावली. सासऱ्यांचा आहे खूपच रुबाब, अख्ख्या पंचक्रोशीत देत नाही कोणी त्यांना उलटा जबाब. जे असतात नेहमी हसरे टिंबटिंब माझे सासरे. येऊ देत नाही माझ्या डोळ्यात अश्रू टिंबटिंब माझी सासू. मैत्रिणीसारखी आहे माझी नणंद, नाव त्यांचं घेताना होतो मला आनंद. बहिणीसारखी आहे माझी जाऊ, ताई आपण दोघी सुखाने राहू. मागणं मागते श्रीकृष्णांची मूर्ती पाहून, वाढत राहो माझ्या सासरची सुख समृद्धी आणि कीर्ती. टिंबटिंब रावांचा नि माझा लाखात एक जोडा. टिंबटिंब रावांचा नि माझा लाखात एक जोडा. आता तरी तुम्ही नणंदबाई माझी वाट सोडा.